नमस्कार. भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा पर्व म्हणून ज्या उत्सवाकडे पाहिलं जातं तो म्हणजे रक्षाबंधन. समता, भावनात्मक ऐक्य, प्रेमभाव वाढीस लागून या सणातून परस्पर स्नेह, परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा ही आपल्या भारतीय समाजामध्ये पूर्वपरंपरागत आपल्याकडे दिसून आलेली आहे.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रक्षाबंधनाचं खूप विशेष असं महत्त्व आहे. सध्याच्या रूढी परंपरेनुसार बहीण भावाला राखी बांधत असते, परंतु पूर्व परंपरागत आपला इतिहास जर आपण पाहिला तर राखी कुणाला बांधत असतात, तर आपल्यापेक्षा बलशाली जो आहे, आपल्यापेक्षा सामर्थ्यशाली जो आहे त्याला आपण राखी बांधून आपल्या संरक्षणार्थ त्या व्यक्तीला कटिबद्ध करण्यासाठी रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. या दृष्टिकोनातूनच रक्षाबंधनाचं अधिक महत्त्व आणि संस्कृत दिनाचं अधिक महत्त्व सांगण्यासाठी मी आपल्या प्रशालेतील डॉक्टर कुलकर्णी सर यांना विनंती करते की त्यांनी रक्षाबंधनाविषयी आणि संस्कृत दिनाविषयी आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती द्यावी. आदरणीय डॉक्टर कुलकर्णी सर.
माहिती आहे की भारत सरकारनं एकोणवीसशे एकोणसत्तर पासून संस्कृत दिवस अधिकृतरित्या आपण सर्व शाळांमधून, कॉलेजमधून, विद्यापीठामधून साजरा केला जातो. जसा हिंदी दिवस असतो त्या पद्धतीने संस्कृत दिवस साजरा केला जातो. त्याचं कारण असं आहे, श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा या दिवशीच त्याला संस्कृत दिवस असं का ठेवलेलं आहे? तर तो दिवस जो आहे ना, पौर्णिमेचा जो दिवस आहे, त्या दिवशी एक आध्यात्मिक महत्व असं आहे की ज्ञान, तपश्चर्या आणि कुठल्याही प्रकारच्या नवीन गोष्टी, ज्याला उपाकर्म असं म्हणतात प्राचीन भाषांमध्ये, या उपाकर्मासाठी हा दिवस अत्यंत श्रेष्ठ मानला जातो की कोणत्याही आध्यात्मिक उन्नतीसाठी साधना जर सुरू करायची असेल तर हा श्रावण शुद्ध पौर्णिमेचा दिवस आहे, म्हणून त्या दिवशी संस्कृत दिवस साजरा केला जातो. हे त्या दिवसाचं महत्व आहे. तुम्हा सगळ्या जणींना माहिती आहे, संस्कृत भाषा ही सर्व भाषांची जननी आहे आणि सर्वजण आपण संस्कृत भाषेमधून खूप चांगल्या पद्धतीनं मार्क्स घेऊ शकतो. हा तुमच्या दृष्टीनं सर्वात छोटासा फायदा आहे की बाबा तुम्ही संस्कृत भाषेतून खूप चांगलं आचरणाचे नियम, वागण्याचे नियम, एक सभ्यतेचे नियम संस्कृत भाषेतून घेतात. तुम्ही जर का आठवी, नववी, दहावीच्या, अकरावी, बारावीच्या पुस्तकातून पाहिलं तर तुम्हाला संस्कृत भाषेमध्ये कुठल्याही प्रकारच्या जात, धर्म, पंथ याच्याही पलीकडचेच विचार दिसतील. कुठल्याच प्रकारच्या जातीचा, पंथाचा उल्लेख तिथे नाही.
खरी वेदाची भाषा, उपनिषदाची भाषा संस्कृत भाषा आहे. भारतीय तत्वज्ञान संपूर्ण जैन, बौद्ध, इतर धर्माचं तत्वज्ञान सुद्धा संस्कृत भाषेतूनच लिहिलेलं आहे. असं म्हणलं जातं की अ इ उ अ अ इ ज्याला म्हणतो अनुनासिक, क ख ग ग ग ग क ख ग ग ग च छ ज ज ञ ट ठ ड ड न त थ द ध न प फ ब भ म, आणि हे जे अनुनासिका आहे ते साक्षात महादेवाच्या नटराजाच्या पायामधून नटराजाचं नृत्य करताना जे आहे ते त्यांचा उगम झालेला आहे. अ इ उ न अ इ उ न म त्याला असं म्हणतात, थोडक्यात भाषेत, प्राचीन भाषेमध्ये म्हणतात. तर त्याच्यापासून स्वर आणि व्यंजनाची आणि भाषेची उत्पत्ती झालेली आहे, जे की जगातल्या सर्व भाषांमध्ये, कुठल्याही देशाच्या भाषेमध्ये, कुठल्याही पंथाच्या भाषेमध्ये, कुठल्याही भाषेमध्ये तुम्हाला हे स्वर आणि हे व्यंजन दिसून येतं. इतकं महत्व त्या स्वर आणि व्यंजनांना आहे. त्यामुळं श्रावण शुद्ध पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण काय केलं जातो, संस्कृत दिवस साजरा केला जातो. आता आणखीन एक खूप महत्वाचं पर्व आपण त्या दिवशी साजरं केलं जातं, ते म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे काय? रक्षा हे जुन्या काळामध्ये रक्षाचा अर्थ होतो रक्षासूत्र. त्याला आपल्या भाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये आपण त्याला नंतर म्हणतो राखी, असा शब्द तयार झालेला आहे. ऍक्च्युअल त्याचा खरा जो शब्द आहे तो आहे रक्षासूत्रम. रक्षासूत्रम म्हणजे काय? तर रक्षण करणारा सूत्र म्हणजे धागा. रक्षण करणारा धागा जो एका विशिष्ट उद्देशाला अनुसरून बांधला जातो. रक्षासूत्र कोणी कोणालाही बांधू शकतो. अशी जरुरी नाहीये की भावानंच बहिणीला किंवा बहिणीनं भावाला बांधावं. आई मुलाला बांधू शकते, मूल आईला बांधू शकतं, कोणीही कोणाला बांधू शकतं. ही प्राचीन वैदिक परंपरा आहे की कोणी कोणाला बांधू शकतं. मात्र एक आहे की जो ज्याच्या मनगटावर ते रक्षासूत्र बांधलं जातं त्यांनी राखी किंवा रक्षा बांधणाऱ्याचं रक्षण केलं पाहिजे, त्याच्या रक्षणाचं जबाबदारी, दायित्व स्वीकारलं. राखी नावाचा जो शब्द आहे तो नंतर मोगलांच्या काळामध्ये, राजपूतांच्या काळामध्ये प्रचलित झाला, पण त्याला सुरुवातीला रक्षासूत्र असं म्हणलं जायचं. शकुंतलेचा जो मुलगा होता भरत, हा भरत दुष्यंत राजाचा मुलगा होता आणि दुष्यंत दहावीला येतो बघा, हा भाग थोडासा दहावीच्या मुली नाहीये तिथं. तर हा जो भरत राजकुमार होता, त्या राजकुमाराला वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी कुठल्याही कुप्रथा, कु परंपरा, कुठल्याही प्रकारच्या वाईट अशा आसुरी शक्तींपासून रक्षण रक्षण होण्यासाठी रक्षासूत्र बांधलेलं होतं. रक्षासूत्र बांधण्याचा उद्देशच तो आहे. आता हातावर, मनगटावर जेव्हा आपण दोरा किंवा गळ्यामध्ये बांधतो, त्याचं खूप मोठं भावनिक मानसिक शक्ती ते महत्व आहे. श्रीकृष्ण परमात्मा आणि द्रौपदी, त्यानंतर एक खूप मोठा दानशूर राजा होऊन गेला, असुर राजा. त्याला त्याच्यावर एक श्लोक आहे, येन बद्धो बली, बली राजा दानवेंद्रो महायशः तेन त्वाम अनुबध्नामि रक्षे माचल माचल, अशा अर्थाचा तो श्लोक. येन बद्धो बली राजा, ज्या रक्षासूत्रानं राखीनं बळी राजा बांधल्या गेला. कोण बळी राजाला राखी बांधली होती? साक्षात महालक्ष्मीने बांधली होती. कशासाठी बांधली होती? विष्णूची प्राप्ती व्हावी म्हणून बांधली होती. येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महायशः. आता तो असुरांचा श्रेष्ठ राजा होता, प्रतीक यश होता खूप मोठा. तेन त्वाम अनुबध्नामि, हे रक्षे, हे राखी, तीच मी तुला बांधत आहे, हाताला बांधत आहे, तर तू माझं सर्व काळ नेहमी रक्षण कर, रक्षण कर, रक्षण कर असं त्रिवार म्हणलेलं आहे. म्हणजे राखी हे रक्षण करण्याचं प्रतीक आहे. परंपरा जी प्रथा निर्माण झाली होती ती म्हणजे कर्णावती नावाची राजपूत चित्तौडगडची राणी होती आणि तिचे दोन लहान मुलं होती. आणि नेमका तेव्हा बहादूर शाह जफर जो आहे तो तिचं राज्य घेण्यासाठी चित्तोडला आला. तेव्हा या कर्णावती राजपूत स्त्रीनं हुमायून नावाच्या मुघल सम्राटाला राखी आणि एक पत्र पाठवलं. आता विचार करा, ही राजपूत हिंदू आणि तो मुस्लिम शासक होता, पण या राखीचं महत्व आज देखील आपण समाजामध्ये विशिष्ट वर्गापुरतं मर्यादित नाहीये आणि ते आपण ठेवू नये, तर आपण याचं एक वैश्विक महत्व प्राप्त करून दिलं पाहिजे. तर त्या कर्णावती राणीचं चितोडचं राज्य पुन्हा मिळवून देण्यासाठी हुमायून सैनिक घेऊन निघाला, परंतु त्याला उशीर झाला. कर्णावती राणीने खूप त्या जफरशहाशी लढा दिला, त्याच्यामध्ये तिने जोहार पत्करला, परंतु नंतर जेव्हा हुमायून तिथं पोहोचला तेव्हा त्याला लक्षात आलं की राणीचे दोन्ही मुलं सुरक्षित आहेत आणि त्या राखेची लाज म्हणून आणि त्या राखे राखीचं पावित्र्य म्हणून त्या परकीय आक्रमकाला हुमायूननं हाकलून दिलं, पण त्याचबरोबर राणीचा जो मोठा मुलगा आहे विक्रमादित्य, त्याला त्याची जबाबदारी घेतली आणि त्याला पुन्हा राज्यावर बसवलं. ते राज्य घेतलं नाही. हे हुमायूननं त्या राखीची लाज बाळगण्यासाठी म्हणून केलेलं इतिहासातलं एक आजोड अशा प्रकारचं उदाहरण. म्हणून आज सुद्धा आपण समाजामध्ये काय करतो, याच पद्धतीनं एकमेकांना राखी बांधत असतो. राखी बांधणं हा एक खूप मोठा सण नाहीये, एक पर्व आहे, एक सामाजिक सामाजिक एकता आहे, भावनिक एकता आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये भावना आहे आणि त्या आपण जपल्या पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे.